नमस्कार मित्रांनो, शाळा स्तरावरचं एक महत्त्वाचं शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, शाळा स्तरावर आपण वर्षभर शाळेची विविध माहिती विविध पोर्टलवर ऑनलाईन करत असतो. त्यापैकी महत्त्वाचे पोर्टल म्हणजे सरल पोर्टल, युडायस पोर्टल, शाळासिद्धी पोर्टल. तर मित्रांनो, सरल आणि युडायस पोर्टलवर आपण जे शाळेची महत्त्वाची माहिती राहते ते ऑनलाईन आपल्याला करायची राहते. विद्यार्थ्याच्या संबंधित असेल, शाळेच्या संबंधित असेल किंवा शिक्षकाच्या संबंधित असतील. तर मित्रांनो, सरल आणि युडायस यांना मिळून आता एक नवीन प्रणाली विकसित करण्यात येणार आहे आणि त्या प्रणालीचं नाव असणार आहे School Management System म्हणजे SMS, शाळा व्यवस्थापन प्रणाली. तर मित्रांनो, सरल प्रणाली व युडायस प्रणालीचे इंटिग्रेशन करून School Management System ही संगणक प्रणाली विकसित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत एक पत्र, एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा स्तरावरचं अतिशय महत्त्वाचं पत्र असणार आहे, महत्त्वाचा शासन निर्णय असणार आहे आणि या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण बघणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती या शासन निर्णयाची आता आपण सविस्तरपणे बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीलाच इथे विषय दिलेला आहे, सरल प्रणाली व युडायस प्रणालीचे इंटिग्रेशन करून School Management System ही संगणक प्रणाली विकसित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. तर बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे पत्र असणार आहे, हा शासन निर्णय असणार आहे. दिनांक 15 नोव्हेंबर 2022चा हा शासन निर्णय आहे. बघा, इथे दिनांक दिलेला आहे. तर संपूर्ण पत्र सविस्तरपणे आता आपण बघू. तर बघा, प्रस्तावना. शाळा, विद्यार्थी व शिक्षकाची माहिती डाटा ठेवण्यासाठी व त्यासंबंधी शैक्षणिक व प्रशासकीय नियोजनासाठी राज्य शासनाने सरल प्रणाली व केंद्र शासनाने युडायस प्रणाली कार्यान्वित केलेली आहे. या माहितीचा उपयोग शालेय शिक्षण विभागाद्वारे विविध प्रकारचे नियोजन करणे, पर्यवेक्षण व सनियंत्रण करणे इत्यादीसाठी केला जातो. राज्यातील सर्व शाळा, शिक्षक, विद्यार्थी यांची माहिती संकलित करण्यासाठी आज मितीस सरल प्रणाली व युडायस प्रणाली स्वतंत्ररित्या कार्यान्वित आहे. सबब शाळांना त्यांची माहिती डाटा सरल व युडायस प्रणालीमध्ये स्वतंत्रपणे भरावी लागते. सदर माहितीची द्विरुक्ती व असंतुलन म्हणजे मिसमॅच टाळण्यासाठी विभागाने या दोन्ही प्रणालीचे एकत्रीकरण म्हणजे इंटिग्रेशन करून शाळा व्यवस्थापन प्रणाली स्कूल MIS विकसित करण्याच्या प्रस्तावास दिनांक 9 जून 2021 रोजीच्या प्रकल्प अंमलबजावणीच्या समितीच्या बैठकीत मान्यता दिलेली आहे. प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयाप्रमाणे शाळा व्यवस्थापन प्रणाली म्हणजे School Management System विकसित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघा. राज्यातील सर्व शाळा, शिक्षक, विद्यार्थी यांची माहिती संकलित करण्यासाठी सरल प्रणाली व युडायस प्रणालीचे एकत्रीकरण म्हणजे इंटिग्रेशन करून शाळा व्यवस्थापन प्रणाली म्हणजे School Management System विकसित करण्यासाठी यासाठी येणाऱ्या रुपये 29.66 कोटी इतक्या खर्चास याद्वारे प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदर खर्च मागणी क्रमांक सर्वसाधारण शिक्षण पंचवार्षिक योजनेअंतर्गत सहाय्यक अनुदाने या लेखा शीर्षातून सन 2022-23च्या उपलब्ध तरतुदीमधून भागवण्यात यावा. हा शासन निर्णय मुख्य सचिव महोदयांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समितीच्या दिनांक 11/8/2022 रोजीच्या बैठकीतील मान्यतेनुसार तसेच वित्तीय अधिकार नियमपुस्तिका मधील अनुक्रमांक 27 मधील नियम 76 अन्वये विभागास प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ प्राप्त मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने समीर सावंत, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आपल्या शाळा स्तरासाठी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याचं थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या शाळा स्तरावरची जे काही माहिती असते, जे आपण ऑनलाईन करत असतो, त्याच्या दोन मुख्य प्रणाली आहे, त्या म्हणजे एक सरल आणि एक युडायस. तर सरल जे प्रणाली आहे ते राज्यस्तरावरची आहे आणि युडायस प्रणाली हे केंद्र स्तरावरची आहे. तर हे या दोघांना मिळून एक नवीन प्रणाली विकसित करण्यात येणार आहे आणि ती असणार आहे SMS म्हणजे शाळा व्यवस्थापन प्रणाली. तर लवकरच ही संगणक प्रणाली विकसित करण्यात येणार आहे आणि त्यावर आपली शाळेची संपूर्ण माहिती भरल्या जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचं पत्र, अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघितलेली आहे. अपेक्षा आहे मित्रांनो, आपणाला ही माहिती आवडलेली असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.